एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत, तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी एक वांग घेतलेलं आहे आणि हे सुरण आहे आणि हे बटाटा आहे. तर जेवणात काहीतरी टेस्टी असावं, चवीचं असावं असं आपल्याला नेहमीच वाटत असतं, कारण तीच तीच भाजी आणि तेच तेच चपाती भाकरी यासोबत जेवणाची आपल्या रंगत वाढावी म्हणून आपण तर हे पहा, इथे मी ह्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि ह्याचे सुद्धा असे काप केलेले आहेत आणि बटाट्याचे सुद्धा, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आजची आपली रेसिपीच काहीतरी वेगळं, हटके आणि युनिक करावं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून मी ही आज रेसिपी करत आहे आणि तुम्ही सुद्धा करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. हे पहा, आणि चला तर मग हे काप कसे बनवायचे ते आपण पाहूया. तर हे पहा, इथे मी हे सुरणाचे असे ट्रायंगलमध्ये शेप करून घेतलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण आता मसाले घालूया. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते, गरम मसाला घालते, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालते मी 1 चमचा. तुम्हाला तर हे पहा, आपले इथे हे काप मसाले टाकून मिक्स करून झालेले आहेत, म्हणजेच आपण हे ते मॅरिनेट करून घेऊया. घालते अर्धा चमचा, बाकी मसाले घालूया. गरम मसाला, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता. चवीनुसार मीठ घालते आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हे पहा, इथे मी हे बटाट्याचे काप असे राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि दोन भागामध्ये असे वेगळे केलेले आहेत. तुम्ही पाहू, आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालूया. गरम मसाला अर्धा चमचा, अगदी चुटकीभर हळद, मीठ चवीनुसार, आणि यामध्ये सुद्धा आपण थोडंसं गरम मसाला घालूया, थोडी हळद आणि लाल तिखट 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. हे आता आपण छान, तर हे पहा आपले सगळे आयटम मॅरिनेट करून झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊ. तर हे पहा, इथे मी हे मॅरिनेशनसाठी थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, अगदी थोडं, कारण आपण मॅरिनेट केलेल्या मसाल्यामध्ये सुद्धा घातलेला आहे. हे पाहू शकता. आणि हे छान मिक्स करून घेऊया. मी मॅरिनेट केलेल्या याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली नाहीये, म्हणून मी इथे आता कोथिंबीर थोडी घालते. आणि पहा, इथे मी हे काप आता या आपण जे फ्राय करायला पीठ बनवलेलं आहे त्यामध्ये असे डीप करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे असे आपण हे डीप करून साईडला ठेवूया. हे पहा, तुम्ही पाहू शकता, म्हणजे ते आवडीनं खातात. तुम्ही हे टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुलांचा हा तर फेवरेट नाश्ता सुद्धा होऊ शकतो. म्हणजे हे 4 in 1 असं आहे की तुम्ही डिनरसाठी ठेवू शकता, ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी आणि इव्हिनिंग स्नॅकमध्ये तुम्ही सुद्धा हे असं ठेवू शकता किंवा एखाद्या प्रोग्रामसाठी तुम्ही हे असं अशा प्रकारे बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला ह्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर इथे मी पॅनमध्ये तेल घालते. हे पहा, मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण पॅनमध्ये हे पीस घालूया. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण ही जेवढी चवीला छान आहे तेवढीच हेल्दी सुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, ह्या कापांना फिश फ्राय सुद्धा म्हणू शकतो. हे पहा, आणि अगदी कमी तेलामध्ये होतात, हे तुम्ही पाहू शकता. आणि विशेष म्हणजे हे छान क्रिस्पी आणि असे कुरकुरीत सुद्धा होतात. हे पहा, जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही यामध्ये अजून तेल घालू शकता.
तर हे पहा, आपले वांग्याचे काप किती सुंदर तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि किती क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण हे जे सुरणाचे काप केलेले आहेत ते सुद्धा अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. बुडवून घेतलेले आहेत ते सुरणाचे काप यामध्ये घालूया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत असे फ्राय करून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता, हे अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जातात. आपण यांना म्हटलं की चला उपवासाचे फिश फ्राय तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणजे ज्या दिवशी आपण नॉनव्हेज खात नाही त्या दिवशी आपण अशा प्रकारे हे नक्कीच ट्राय करू शकतो. सुंदर असे तयार झालेले आहेत. तर हे पहा, आता आपले बटाटा सुद्धा आपण असं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये. तर हे पहा, इथे आपण हे सगळे, तर हे पहा, हे सुद्धा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपले ग्रीन मसाल्यातले पोटॅटोचे काप सुद्धा तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आणि छान दिसतायत. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपले बटाट्याचे काप किती छान तयार झालेले आहेत. हे तुम्ही हिरव्या चटणी किंवा सॉससोबत सर्व करू शकता. तर हे पहा, आपल्या ह्या हिरव्या चटणीमधले आणि हे लाल तिखटमधले दिसायला सुद्धा किती छान दिसत आहेत की नाही. हे पहा, आपले बटाट्याचे रेड चिलीमधले काप, बटाट्याचे ग्रीन चिलीमधले काप, वांग्याचे काप आणि हे सुरणाचे काप. तर हे आपल्या जेवणाची रंगत तर वाढवतातच, पण लहान मुलांच्या टिफिनमध्ये आणि आपल्या ब्रेकफास्टमध्ये, लंचमध्ये, डिनरमध्ये आणि इव्हिनिंग स्नॅक्समध्ये सुद्धा ह्या अशा प्रकारचे काप आपण खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नसाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच नवनवीन हटके आणि युनिक रेसिपींसाठी परत भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.